ही सपाट वाटी गूळ टाकलेला आहे पातेल्यामध्ये. आता या गुळाला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपण गूळ थोडा का घेतला, आपण नंतर पाक करणार आहोत म्हणून गूळ थोडासा घेतला. आणि पाणी बघा किती टाकायचं आहे, एवढं सपाट वाटी गूळ टाकला, एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे एवढंच पाणी टाकायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर अजून थोडंसं पाणी घालू. गार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ भिजवायचे. आता हे गरम करायला ठेवते. हे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे, हे थंड झालेलं आहे. आता आपण या वाटीने गूळ घेतला होता आणि या वाटीने पीठ घेतलं. ही वाटी मोठी आहे. आता पुढे आपल्याला आणखी गूळ घ्यायचा आहे, तो कसा घ्यायचा ते आपण पाहूया. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, फार मज्जेची रेसिपी आहे, तुम्हाला कधीही कुठंही पाहायला मिळणार नाही. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक अगदी छोटी छोटी भाजीच्या चमचा एवढी वाटी आहे तेवढा भरून रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आणि चवीपुरता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालू. हे पहा, चवीपुरता अगदी थोडंसं मीठ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, अगदी चिमूटभर मीठ घालणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. अगदी थंड तेल टाकायचं, आपल्याला उकळलेलं तेल टाकायचं नाही. पोह्याचा चमचा एवढं तेल आपण घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडासा सोडा घालायचा आहे. सोडा का घालायचा, तर आपल्याला तो पदार्थ कडक होऊ नये, थोडा खुसखुशीत झाला पाहिजे, म्हणून आपल्याला इथे सोडा घालायचा आहे थोडासा. आता ही जी रेसिपी आहे या पूर्वीच्या बायका करायच्या. आता बायका म्हटल्यानंतर प्रत्येकजण सुगरण असतं असं नाही की काही ठराविकच बायका सुगरण असतात आणि काहींना काहीच जमत नाही. प्रत्येक बायका ह्या सुगरणच असतात. आणि म्हणून आज आपण जो पदार्थ पाहणार आहोत तो खूप पूर्वीचा आहे, आपल्याला हा माहीत पण नाही. पूर्वी डबे नसायचे, मग पदार्थ कशात ठेवायचे हा प्रश्न पडायचा बायकांना, मग त्या कसे ठेवायचे. बरं, माझ्या चॅनलला माझा हा जो पदार्थ आहे मी केलेला तो तुम्हाला जर आवडला तर तुम्ही या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर पण करा, कारण कधीही पाहायला मिळणार नाही असा पदार्थ आहे. मग आता मी आता ज्या नवीन याच्यामध्ये आलेले आहेत यूट्यूबवर जे आलेले आहेत त्यांच्या ह्याला पण मी सबस्क्राईब करते, लाईक करते आणि खूप बरेचशा जुने जे आहेत त्यांना पण मी लाईक आणि सबस्क्राईब केलेलं आहे. तुम्ही पण माझ्या चॅनलला, Kamaltara Kitchen चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा. तर आता इथे मी हे गुळाचं जे पाणी आहे ते याच्यामध्ये घालते. हे पहा, असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे भिजवायचं आहे आपल्याला. आता खूप मजेचा पदार्थ आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं काय बरं असेल हे, म्हणजे पूर्वीच्या बायकांचं कसं होतं, पूर्वीच्या बायका पण फार सुगरण होत्या, त्यांना हे साहित्य नसायचं पण त्या सुगरण होत्या बायका पूर्वीच्या. आता हे आपलं भिजून झालं आहे, पण इकडं थोडंसं कोरडं राहिलं आहे. मग या पातेल्यात मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं, एक चमचाभर पोह्यांचा चमचा, हे पहा एवढंच पाणी घेणार आहे हातावर, हे पहा, आणि हे याच्यावर टाकणार आहे. एवढंच पाणी आपण टाकलं, ते पण गुळाच्या पातेल्यामध्ये घातलं होतं, भरपूर झालं पाणी आपल्याला. आता हे भिजवल्यानंतर 10 मिनटं आपण असं भिजू देणार आहोत. हे पहा, आपलं पीठ भिजून झालेलं आहे, अशा प्रकारे भिजलेलं आहे. आता आपण याच्यावर 10 मिनटं ह्याला झाकून ठेवूया. आता आपले कणिक भिजवलेले 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. बघा, आपली कणिक चांगली भिजलेली आहे, पण एक राहिलं, त्याच्यामध्ये बडीशेप आणि सुंठ ही घालतात, ती माझ्याकडून राहिलेली आहे. ह्याच्यात मी थोडंसं जायफळ आणि थोडंसं वेलदोडा पण टाकलेला आहे. तर आता हे चांगलं मी मिक्स करून घेते. आता इथे आपण पोळपाट घेतलेला आहे आणि हे जे पीठ आहे हे आपण असं हाताला घेणार आहोत, तेल घेणार आहोत हाताला. हे पहा, थोडंसं तेल आणि थोडंसं पीठ, एक पुरीचा उंडा घेतो तेवढं घेतलेलं आहे. आणि आता ती शेवती कशी करायची बघा, हे पहा, अशी शेवती करायची आपल्याला, भरा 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 शेवती करून घ्यायची. अशी शेवती करत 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 एवढी शेवती आता आपल्याला याची करून घ्यायची. हे पहा, एवढी झाली ही, अशी अशी ही टाकून द्यायची, इथं ताटामध्ये टाकून घ्यायची. आता मी अजून एक दाखवते तुम्हाला करून कशी करायची. मला हा जो पदार्थ आहे मी जवळजवळ 6 ते 7 वर्षाची असन तेव्हा मी पाहिलेला आणि खाल्लेला आहे. आता त्यावेळेस काय असायचं, असे जास्त पदार्थ खायला नसायचे, मग हे असे पदार्थ खूप आवडायचे तेव्हा. नव्हतं हे पहा, असं करायचं, असं करायचं आणि असं टाकून द्यायचं. हे असं हे जसं केलेलं आहे तसं मी आता हे सगळ्या कणकेचं करून घेणार आहे आणि मग दाखवते.
आपली शेवती तयार झालेली आहे. बघा कशी शेवती केलेली आहे. आता ही शेवती आपण तळून घेणार आहोत. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अशी शेवती घालून घेऊ आणि ती तळून घेऊ. आता आता बघा, हे घाण्याचं तेल आहे, लाकडी घाण्याचं. लाकडी घाण्याचं तेल वापरतो आपण, तरी पण बघा हे मी आता परवा कढई मांडली होती तर ते तेल सगळं या बर्नरमध्ये गेलं. आणि आता कुठलं तेल वापरावं मग, याच्यामध्ये सुद्धा मिक्सिंग आहेच आहे. बघा हे लाकडी घाण्याचं तेल बघा, आपण काय तळतोय ते दिसतंय का त्याच्यामध्ये? बघा एवढा त्याला फेस आलाय. कसं वापरायचं आपण तेल? आपलं हे झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊ आणि दुसरा घाणा टाकू याच्यामध्ये. आपण आपल्या आरोग्यासाठी चांगलं तेल वापरायचं पाहतो, पण बघा तेल. आणि हे आता आपण तळून घेऊया. आपलं हे सगळं तळून झालेलं आहे, गार झालेलं आहे. आता हातानेच याला असं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मी बारीक करून घेते. काही बारीक केलेलं आहे आणि थोडंसं आता आणखी बारीक करून घेते. आता हे खाली बघा असं बारीक झालेलं आहे, पण काही खूप मोठं आहे. हे गुळामध्ये याचा लाडू बनतो का नाही म्हणून आपण थोडंसं मिक्सरला त्याला करून घेऊ. आता थोडंसंच घेतलंय. हे पहा असं मिक्सरमधून काढून घेतलं. आता हे पहा आता सगळं असं सारखं झालेलं आहे. आता मी कढईमध्ये पाक करायला ठेवते, गुळाचा पाक. आपण ह्याच्यात इथे कढई तापत ठेवलेली आहे. पहिला अगोदर आपण एक वाटी गूळ घातलेला आहे. आता अर्ध्या वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये घालून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे पहा थोडंसं पाणी घातलं आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची. आपला पाक तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे बारीक केलेलं आहे हे याच्यामध्ये घालू. त्याला आपण आधी पण गूळ घातलेला आहे. गॅस बंद करून घेऊ आणि हे आपण चांगलं हलवून घेऊ. आणि गार झाल्यावर आपण याचे लाडू बांधून घेऊ. आता ह्याला आपण थोडंसं झाकण ठेवू, म्हणजे ते वाफेने थोडंसं होईल. गॅस बंद केलेला आहे. हे पहा असं झाकून ठेवले. हे गार झालेलं आहे. आपण याचा लाडू बांधू. त्यांचा लाडू जो मी पूर्वी पाहिला होता तो खूप मोठा लाडू असायचा. आता एवढा आपल्या हातात पण बसत नाही. एवढा लाडू त्या बांधायच्या, म्हणजे माझी आई आणि मावशी.
त्यांना असं साहित्य मिळत नव्हतं, पण त्या सुगरण होत्या. म्हणूनच मी म्हटलं प्रत्येक स्त्री ही सुगरण असते. साधं पिठलं भाकरी जरी आलं तरी ती सुगरणच म्हणायची. हे पहा, लाडू तयार झालेला आहे. ह्याच्याही पेक्षा मोठा लाडू असायचा, दोन हातात मावायचा नाही असा त्या लाडू करायच्या. आणि हे लाडू खायला अत्यंत रुचकर असे लागतात. खाताना असं वाटतं किती खाऊ खाऊ अजून हे लाडू, इतके छान लागतात खायला. आणि खरंच आपण म्हणतो जुनं ते सोनं. असं नुसतं तळलेली शेव ही सुद्धा खायला छान कुरकुरीत लागते, तशी पण खा तुम्ही, असे लाडू करून पण खा. आपले लाडू तयार झालेले आहेत. आता हे लाडू त्या ठेवायच्या कसे, कशा ठेवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. असं आपल्याला मी तर अजून विचार करते कसे बरं ते लाडू असायचे, अजून असं म्हणजे आठवलं की विचार करते. आपले लाडू तयार झालेले आहेत. हे पहा, इथे लाडू तयार झालेले आहेत. आणखी मी आज थोडेच लाडू केलेले आहेत, कारण एवढे मला उरकणार नाहीत म्हणून मी काल लाडू तयार करून ठेवलेत. मग आज ते तुम्हाला मी सगळे दाखवणार आहे, कशा पद्धतीने ठेवायचे, त्या ठेवायच्या कशा ते दाखवणार आहे. बघा, आपले हे लाडू तयार झालेले आहेत. आता तुम्ही पण असे लाडू नक्की करा. आता कसे ठेवायचे मी ते तुम्हाला दाखवते. आता बघा, हे पूर्वीचे लाडू ठेवण्याची पद्धत कशी होती. आणि आता हा लाडू इथं आपण साडी आहे, साडीवरती लाडू ठेवलेला आहे. आता हा लाडू असा पकडून इथे याला असं दोरीने गाठ बांधायची, दोरीने बांधून टाकायचं हे. ह्याला आपण अशी आसड गाठ दिलेली आहे. आता दुसरा लाडू आपण इथे बांधू. म्हणजे पूर्वीच्या बायका बघा कशा होत्या, त्यांच्याकडं साहित्य नव्हतं, सुगरणपणा होता. ठेवण्याची पद्धत बघा कशी होती त्यांची. आता बघा डबे गच्च मांडण्या भरतात डब्यांनी, काय ठेवायचं कुठं ठेवायचं प्रश्न पडत नाही, काय नाही, भरपूर डबे असतात.
प्रत्येक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते. दिसतात ना? हे पहा, अशा पद्धतीने घरामध्ये जी काही ओलन असायची, बांबू बांधलेला असायचे पहिले, दोऱ्या बांधलेल्या असायच्या, मग त्याच्यावर हे लाडू अशा पद्धतीने टाकले जायचे. आणि जेव्हा लाडू पाहिजे तेव्हा तो एक सोडून घ्यायचा आणि त्यांचे मोठे मोठे लाडू असायचे, मग तो खायचा. मग तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला, या लाडूच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.